शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो व्हिटॅमिन ए आणि बी याचा रिच सोर्स असलेला आणि आयरन असलेला सगळ्यात मोठा घटक असलेला AB vitamin, हे म्हणजे वाल म्हणजे पावटा म्हणजे घेवडा. याला विविध भाषेत वेगवेगळे शब्दही वापरण्यात येत आहे, परंतु हे वाल किंवा घेवडा किंवा पावटा हे जे पीक आहे हे कमी म्हणजे जास्तीत जास्त कालावधी चालणारे पीक आहे आणि कमी खर्चिक पीक आहे आणि आर्थिक उत्पन्नात जास्त मदत करणारे पीक आहे. तरी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण पावटा किंवा घेवड्या किंवा वालबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सुरुवातीपासून आपण बघूयात की आपण लागवड कोणत्या कोणत्या सीझनमध्ये किंवा कधी कधी करू शकतो. तर आपण घेवड्याची लागवड किंवा पावट्याची लागवड ही 12ही महिने करू शकतो. पण विशेष असं आहे की आपली जेव्हा थंडी जास्त पडलेली असते त्यावेळेस थोडा सेटिंगला प्रॉब्लेम येतो आणि ज्यावेळेस जास्त ऊन असते त्यावेळेस थोडा फ्लावरिंगला सुद्धा प्रॉब्लेम येतो. हे दोन गोष्टी जर टाळल्या तर आपण घेवडा किंवा पावटा 12ही महिने करणारं पीक हे आहे. यासाठी आपण सुरुवातीला शेतजमिनीची नांगरट करून त्यानंतर रोटाव्हेटर मारून आणि बेडच्या साह्यावर आपण थोडेफार हाईट देऊन बेडला म्हणजे आपली जी जमीन आहे ती पाण्याची निचरा होणारी पाहिजे. त्यानंतर आपले जे बेड मारून घेतले त्यानंतर ते त्या बेडवरती आपण जर आपल्याकडून होणे शक्य असेल तर आपण मल्चिंगचा वापर करावा, कारण की मल्चिंगमुळे आपल्याला कमीत कमी पाणी तसेच आपण जे देणार वॉटर सोल्युबल खत आहे ती इफिशियन्सी लागू होईल. त्यामुळे आपण नक्कीच पाण्याचा जो पुरवठा आपल्या पिकाला लागत असतो तो कमीत कमी लागतो आणि जे खतं किंवा ज्याची मात्रा लागत असते ती पुरेपूर मल्चिंग पेपरमुळे कव्हर होते आणि तण नियंत्रण हे अत्यावश्यक होते. म्हणजे आपल्याला जो निंदणीचा किंवा खुरपणीचा जो खर्च जाणार आहे तो वाया जाणार नाही. सुरुवातीला आपण लागवड केली, आपण लागवडीचं अंतर काय ठेवावं तर आपण 4 बाय 1.5 हे अंतर घेवड्या या पिकामध्ये ठेवावं, कारण की वेलवर्गीय पीक असल्यामुळे ज्याची जी वाढ आहे पूर्णपणे वेल एकमेकात गुंततात. आपण जो माझ्या मागे प्लॉट बघताय ही जूनची लागवड होती आणि आता या प्लॉटला साधारणतः 8 महिने झालेले आहेत, तरी पण प्लॉट पूर्णपणे व्यवस्थितरित्या आणखीनसुद्धा माल देतोय. आताच काल तोडा झाला होता आणि आज बघू शकता आपण घेवड्याला माल लागलेला आहे. घेवडा हे पीक असं आहे, आपण जितकं तोडत जाऊ किंवा जितकी त्याची काळजी घेत जाऊ तितकं उत्पन्न आपल्याला जास्तीत जास्त देत जाणारं हे पीक आहे. आपण जर बघू शकत असाल माझ्या मागे बघू शकता प्लॉटची ग्रीनरी किती मेंटेन आहे. तर सुरुवातीचा आपण वॉटर सोल्युबलचे जे ग्रेड आहे ते कोणकोणते वापरावे, तर आपण लागवड केल्याच्या नंतर आपल्याला लगेचच ह्युमिक ॲसिड किंवा मायकोरायझा देऊन पांढऱ्या मुळीची घेवड्यासाठी वाढ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 1919 या खताचा वापर करून सुरुवातीच्या काळाला आपल्याला त्याला न्यूट्रिएंटची उपलब्धता करून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हा आपलं घेवडा पीक हे 1 महिन्याचं पूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला 1448 किंवा 1261 फुटव्यासाठी किंवा वाढीच्या उत्पन्न चांगल्या रीतीसाठी, कारण फॉस्फरसची मात्रा जास्त असल्यामुळे आपण 1448चा वापर नक्कीच करावा. आपण बघू शकता या प्लॉटमध्ये पूर्णतः माल गेल्याच्या नंतर लगेचच आपण प्लॉटला 1448 देतो आणि त्यानंतर जेव्हा माल आपला परिपक्व स्टेजला येतो तर आपण 0050 म्हणजे पोटॅश ग्रेडचा वापर करून माल हा पूर्णपणे फुगून घेत असतो.
यानंतर घेवडा या पिकाला आपण सुरुवातीला जास्त काही फवारण्या लागत नाही. आपल्याला सुरुवातीला कॉम्प्युटर, कराटे यासारख्या फवारण्या घेतल्या. त्यानंतर आपल्याला अळी नियंत्रणासाठी कोराजन, डेलिगेट, इमेज यासारख्या विविध अळीनाशकांचा वापर आपण घेवडा या पिकात करत असतो. आणि घेवड्याचं जे उत्पन्न आहे आपल्याला कधीपासून चालू होतं, तर आपण ज्यावेळेस लागवड केली, लागवडीच्या 2 महिन्याच्या नंतर आपल्याला घेवड्याचे उत्पन्न हे बघायला भेटतं. 60 दिवसानंतर आपल्याला लगेचच तोडा हा पहिला तोडा हा चालू होत असतो. त्यामुळे आपल्याला आर्थिक उत्पन्नास लवकरात लवकर म्हणजे जास्त देणारं हे पीक आहे. त्यानंतर आपल्याला चौथ्या ते 5व्या दिवशी तोडा हा घेवडा पिकात बघायला भेटतो. आणि जे फ्लावरिंग गळ म्हणा, याचं मी तुम्हाला कारण सांगतो की आपले जे कोणतंही पीक असो यामध्ये फ्लावर गळ का होते, याचे मेजर कारण म्हणजे बायोटिक अबायोटिक स्ट्रेस म्हणजे जैविक अजैविक ताण किंवा वॉटर मॅनेजमेंट म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन आणि आता अचानक वातावरणात होणारे बदल यामुळे आपल्याला फुलगळ ही जास्त पिकामध्ये बघायला भेटते. त्यासाठी आपण विविध सीवीड म्हणा किंवा जे टॉनिक म्हणा याचा वापर करून आपण फुलगळ ही रोखू शकतो. आणि जास्त फ्लॉवरिंगसाठी आपण कोणकोणते घटक वापरू शकतो, तर टाटा बार, इसाबियन, ॲम्बिशन यासारख्या विविध घटकांचा वापर, तसेच महिंद्राचे F1 ginkgo आणि F1 या घटकांचा वापर करून आपण जास्त फ्लॉवरिंग ही सेट करू शकतो. आपण रस नियंत्रणासाठी मॅन्कोझेब आणि नीम ऑइलचा वापर करत असतो. आणि त्यानंतर जो पावडर मिल्ड्यू आहे म्हणजे भुरीसाठी आपण सल्फर किंवा लुना या घटकांचा वापर करून आपण भुरी ही नियंत्रित करत असतो. मी तुम्हाला ह्या घेवडा या पिकातले विविध एवढे जरी आपण टॉनिक किंवा औषधांचा वापर केला तरी आपल्याला आर्थिक उत्पन्न हे घेवड्या पिकातून जास्त बघायला भेटेल. घेवडा पिकाचे उत्पन्न किती निघते, तर आपण जर चांगली सोय किंवा उत्तमरित्या जर प्लॉट चालवला, याला मेन म्हणजे सपोर्टची आवश्यकता असते. आपण बघू शकत असाल तर हे बांबूच्या साहाय्याने पूर्णपणे बांधलेले, तारकाठीच्या साहाय्याने तरी व्यवस्थित बांधी नाही, त्यामुळे ताटबांधी करून आपण जेवढ्या वरती नेऊ शकतो तेवढ्या वरती हे घेवडा पीक जात असतं. आपण बघू शकता ही जी वेल आहे ही पूर्णपणे खाली पडलेली आहे, कारण की याला सपोर्टची आवश्यकता होती आणि आपण सपोर्ट देऊ शकलो नाही. घेवडा या पिकाला आपण जेवढं जास्त सपोर्ट देऊ तेवढं ते आपल्याला वरती वरती म्हणजे वरच्या साईडला जाताना दिसेल. आणि जो माल सेट होणार आहे आपण बघू शकता वरच्या शेंड्याच्या साईडला आपल्याला माल हा सेट होत असतो. मी तुम्हाला फ्लावरिंग एजंट सांगितले आणि फ्लावरिंगसाठी काही फवारण्या सांगितल्या, त्यामध्ये आपण F1 झिंगोचा उत्तमरित्या रिझल्ट आपल्याला फ्लावरिंग सेटसाठी हा बघायला भेटतो. आपण पावडर मिल्ड्यूसाठी आपण सुद्धा विचार केला, लुना आणि सल्फर या घटकांचा वापर करून आपण पावडर मिल्ड्यूसुद्धा कंट्रोल करू शकतो. आता शेवटचा विषय आला की आपल्याला घेवडा या पिकातून एकरी उत्पन्न किती निघू शकते आणि व्हरायटी कोणती लावावी, तर व्हरायटीसाठी आपण सरपण नावाची एक जी व्हरायटी आहे ती पण फार सुंदर आहे आणि मार्केटमध्ये भरपूर साऱ्या अशा म्हणजे घेवडा या पिकाच्या चांगल्या व्हरायट्या या मार्केटमध्ये आलेल्या आहे. घेवडा या पिकाचे उत्पन्न किती निघते, तर आपण चांगले व्यवस्थित काळजी किंवा नियोजन ठेवले तर आपल्याला एकरी 10 ते 12 टन इझिली यातून ॲव्हरेज भेटत असते. आणि मार्केट रेट साधारणतः काय असतं, तर मार्केटमध्ये 30 ते 50 रुपये दर हे टिकून असलेले. फक्त ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मार्केट रेट हे 20 रुपयांवरती आले होते. त्यानंतर 30 रुपयाच्या खाली घेवड्याचे म्हणजे जे मार्केट आहे ते कधीच नाही आले. त्यामुळे आपल्याला साधारणतः आपण 40 रुपये जरी ॲव्हरेज प्रति ॲव्हरेज रेट धरला तरी आपल्याला 10 टन जर काढू शकलो तर 10 इंटू 40 म्हणजे आपल्याला 4 लाखाचं आर्थिक उत्पन्न हे 6 महिन्यातून या घेवडा पिकातून होणार आहे. आणि आपला जो होणारा खर्च आहे साधारणतः 60,000 ते जवळपास 1 लाखापर्यंत आपण खर्च वगळता 6 महिन्यात 3 लाख रुपये प्रॉफिट घेवडा या पिकातून घेऊ शकतो. यासाठी फक्त आपल्याला जी मजुरी लागणार आहे ती सुद्धा आपण या खर्चात ॲड केलेली, कारण की फवारण्या आणि याचं नियोजन फार कमी लागतं. आपण फक्त वॉटर सोल्युबलचे जे ग्रेड आहे 19 19, 12 61, 14 48, 13 40 13, 13 0 45, त्यानंतर 00 51 50 आणि 00 50 ह्या जे वॉटर सोल्युबल खतं वापरतो त्याचा थोडाफार खर्च आपल्याला बघायला भेटतो आणि आर्थिक उत्पन्नातसुद्धा या खतामुळे जास्त हे होतं. आपण बघू शकता पावट्या किंवा घेवड्याची शेंग किती उत्कृष्टरित्या आपल्याला क्वालिटीबाज माल हा बघायला भेटतोय या पिकामध्ये. आपल्याला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणार होतो. आपल्याला जर माझे व्हिडिओ लगातार आवडत असेल किंवा बघत असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ हा कोणत्या पिकावरती पाहिजे. धन्यवाद, आभारी.